The news line, अचूक वेधक.
कराड शहर पोलीस ठाणे येथे दुर्गादेवी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील तसेच कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांची उपस्थिती होती. बैठकीत दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून पोलीस प्रशासनाकडून आवश्यक मार्गदर्शन करण्यात आले. उत्सव काळात शिस्त आणि शांततेचे वातावरण राखण्यासाठी मंडळांना विविध सूचना देण्यात आल्या. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने दांडिया गरबा कार्यक्रमाविषयी विशेष मागणी करण्यात आली. हॉटेलमध्ये दांडिया गरबा कार्यक्रम न घेता थेट दुर्गादेवी उत्सव मंडळासमोर आयोजित करावे अशी सामूहिक विनंती समाजाकडून करण्यात आली. बैठकीला शहरातील विविध दुर्गादेवी मंडळाचे पदाधिकारी, नागरिक आणि पोलीस प्रशासन उपस्थित होते. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
आत्ताच आपण जो एक विषय बोलला, म्हणजे जे निवेदन आम्ही दिलं सकल हिंदू समाजाच्या वतीने की कमर्शियल दांड्या आणि गरबा, तर आता तुम्ही जी मिटिंग घेणार आहे, आता तुम्ही एक मिटिंग घेऊन त्यांची मिटिंग कॉल करून तुम्ही त्यांना सूचना देशील, पण आमचं असं म्हणणं आहे की जो कमर्शियल गरबा दांडिया जो भरतोय त्याला तुम्ही परमिशनच देऊ नका. कारण का, रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत तो गरबा चालतो त्या ठिकाणी. त्यानंतर रात्री अपरात्री मुली सगळ्या त्या हायवेनं रस्त्याने येतात. उद्या काय अपघात घडला किंवा काय घटना घडली तर ते ताण तुमच्यावर येणार आहे परत. ज्यांना कोणाला ज्या समाजाला भरवायचं असेल किंवा मंडळाला भर, त्यांनी मंडळात भरवून दे. एखाद्या समाजाला भरवायचं असेल त्या समाजाचा हॉल आहे, त्या समाजाच्या हॉलमध्ये जर त्यांनी भरवलं तर इतर कुणीही व्यक्ती त्या ठिकाणी जाणार नाही. लक्षात घ्या. जर त्यांना काही नियम दिलं की बाबा तुम्ही ह्या पद्धतीने भरवा, तर तिथं कोण बघत बसत नाही. ठीक आहे, आता हो हो म्हणतील, पण ज्यावेळी गरबा चालू होईल किंवा दांडिया चालू होतील त्यावेळी तिथे आयोजक तिथं नसतो, येणारे जाणारे सहज जातात. आता मी जर घेतलं समजा, आता आमच्या समाजाचा भरला, मी समजा तिकीट घेतलं, तुम्ही माझ्या मित्राला देणारच हो. त्यापेक्षा तुम्ही जी कमर्शियल दांडिया ह्याला जे गरब्याला जी परमिशन देणार ते देऊच नका. मंडळात होऊन दे, त्यांच्या त्यांच्या हॉलमध्ये होऊन दे.
आज कराड शहरमधील नवरात्र मंडळांची आज मीटिंग घेण्यात आली आली होती आणि त्या मीटिंगचा उद्देश एकच होता की नवरात्र उत्सवाच्या अगोदर गणेश उत्सव होऊन गेलेला होता आणि गणेश उत्सवामध्ये काही घटना घडलेल्या होत्या किंवा आणि काही प्रकार घडलेले होते, त्याच्याबद्दल उहापोह करून नवरात्र उत्सव कसा चांगला करता येईल त्याच्या संबंधाने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं हे अभिप्रेत होतं.
मागच्या वेळेला गणपतीच्या काळामध्ये जवळजवळ तेहतीस केसेस आपण साऊंडचे खटल्याचे आपण पाठवलेले आहेत, जे काय ध्वनी प्रदूषणाच्या संबंधाने आहेत. त्याचं उल्लंघन परत नवरात्रीच्या वेळेला होऊ नयेत आणि त्यांच्यावर खटले जाऊ नयेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करणं आणि ध्वनी प्रदूषणाचा कायद्याचं पालन करावं. त्याचप्रमाणे हा नवरात्र उत्सवामध्ये हा बऱ्याचशा महिलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. संध्याकाळच्या वेळेला महिला आपले दागिने वगैरे घालून मंडळाच्या समोर किंवा इतर ठिकाणी पाहुण्यांना वगैरे भेटण्यासाठी किंवा देवीच्या दर्शनासाठी जात असतात. त्यामुळे मंडळांना कुठल्या प्रकारच्या अडचणी आहेत याच्याबद्दल उहापोह करून त्याप्रमाणे आपण बंदोबस्त देणं अभिप्रेत आहे. आपण प्रत्येक मंडळाच्या बरोबर एक एक होमगार्ड किंवा एक काय पोलीस आणि त्यांच्यावर बीटचा अधिकारी असा नियंत्रण करील आणि तिथल्या कार्यकर्त्यांची नेहमी ट्युनिंगमध्ये राहील की जेणेकरून त्या कार्यकर्त्यांना कुठल्या प्रकारची अडचण आली की पोलीस तिथं लगेचच्या लगेच तिथं म्हणजे अवेलेबल होईल की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घड घडणार नाही आणि तात्काळ पोलिसांना ती माहिती मिळेल आणि तिथं कॉग्निज घेतला जाईल. यासाठी आपण प्रत्येक मंडळाला आपण पोलीस तिथं देतोय. त्याचप्रमाणे देवीचा उत्सव करत असताना तिथं बरेचसे पारंपरिक दागिने देवीचे घातले जातात, ते सोन्याचे असतात आणि त्यामुळे तिथे C C T V camera असणं आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांची उपस्थिती असणं हे फार गरजेचं आहे. हे आवर्जून सांगणं फार गरजेचं आहे. आज सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग घेऊन त्यांच्याकडनं सगळी माहिती घेऊन प्रशासनाकडून आपल्याला त्यांच्याकडे हा जो सण चांगल्या पद्धतीने कसा साजरा होईल आणि उत्साहाने कसा साजरा होईल आणि लोकांच्या कशा सोयीच्या दृष्टिकोनातून पोलीस बंदोबस्त आपल्याला कसा देता येईल याच्यासाठी आपण आज त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
अ, सकल हिंदू समाजाने जी मागणी केली की अन्य ठिकाणी गरबा इव्हेंट भरवला जातो, त्या संदर्भात काय अ,
त्याच्या संबंधाने संबंधितांची पण आम्ही एक मिटिंग घेणार आहोत आणि मिटिंग घेऊन त्यांना अटी शर्यतीच्या ह्याच्यावर आपल्याला त्यांना गरबा भरण्याच्या संबंधाने त्यांना आपण आपल्याला मार्गदर्शन करता येईल. प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी गरबा भरण्याच्या संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, तर त्या अधिकाराचं आपल्याला हे करता येणार नाही. तर त्यांना जे काही अटी शर्यती आहेत आमच्या वरिष्ठांशी आम्ही चर्चा करू आणि त्याप्रमाणे त्यांना अटी शर्यतीवर आपल्याला काही निर्बंध घालून त्यांना काही आपल्याला परमिशन देता येते का त्याच्याबद्दल आपण विचारविनिमय करणार आहोत.
The news line, अचूक वेधक.